नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता तुम्ही जे समोर बाग बघताय ही मोसंबीची नाही आहे, ही संत्र्यामधली एक नवीन व्हेरायटी आहे टँजरीन म्हणून. बाहेर देशातली व्हेरायटी आपल्या अहिल्यानगर भाग किंवा बीड भागामध्ये बरीचशी लागलेली आहे. तर आता हे जे चार वर्ष झाडं आहे ह्याला तुम्ही माल बघा कसा लागलेला आहे आणि झाड कसं वाढते. मोसंबीच्या झाडासारखं झाडं वाढते, लवचिक फांद्या असते आणि अशा प्रकारची साईजही खूप चांगली बनते. अजून साईजला वेळ आहे, एक महिना एक महिना हार्वेस्टिंगला पण वेळ आहे, पण सेटिंग अशी भरपूर होते तिथे. हे बघा आता एका एका फांदीला एका जागेवर जवळपास पाच फळं सेट झालेले इथे आणि अशाच प्रकारचे फळं बऱ्याच ठिकाणी सेट झालेले आहे. याचा कलर आपण पुढच्या वेळेस बघूया, कलर कसा येतो. कलर एकदम मोसंबीसारखा भगवा येत, म्हणजे भगवा येतो चांगला, डार्क भगवा. त्याच्या आधी पण हे विक्री करता येते, पण भगवा विकल्यावर रेट आपल्याला चांगले मिळून जातात. आता याचं एक वैशिष्ट्य काय आहे ते तुम्हाला सांगतो, म्हणजे हा व्हिडिओ करण्याचं कारण सध्या जे आपल्याला अडचणी येत आहे, आंबेबहार व्यवस्थित फुटत नाही, ताण बरोबर बसत नाही, त्यानंतर आंबेबहाराची गळण होणे, त्यानंतर आप आंबेबहाराचे रेट, ह्या सगळ्या गोष्टी आंबेबहारामध्ये आपल्याला जाणवत होत्या. आणि त्यानंतर यावर्षी आपल्याला मृगबारामध्ये पण तसंच प्रॉब्लेम फेस करायला लागले. तर मृगबारामध्ये आपल्याला अति पाऊ म्हणजे अर्ली पाऊस, ताण नाही बसला आणि त्याच्यामुळं बागा कमी फुटल्या, हे प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळाले. तर या प्रॉब्लेमवर आपल्याला नैसर्गिक प्रॉब्लेमवर मात करणं खूप कठीण आहे, त्या तरी पण आपण त्याच्यावर प्रयत्न करतो आहे. आणि असे प्रॉब्लेम आपल्याला फेस करायला लागू नये यासाठी ही व्हेरायटी माझ्या मी आता जे पाहू राहिलो एक दीड वर्षामध्ये ही व्हेरायटी, ती ही व्हेरायटी एकदम बेस्ट आहे. कारण त्याचं कारण म्हणजे हे व्हेरायटीचं कसं आहे की डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये याला बार येतो, सात ते आठ महिने त्याचं हार्वेस्टिंग येतं. हा जानेवारीमध्ये आलेला बार आहे, हा सातवा महिना चालू आहे, पुढच्या आठव्या महिन्यात त्याला हार्वेस्टिंग येईल. मोसंबीसारखंच येतं, पण हे फळ आतून बऱ्यापैकी संत्र्यासारखं आहे, म्हणजे संत्र्यासारखं सारखं त्याचा फोडी वेगवेगळ्या होतात, सोलायला सोपं आहे, सोलायला मोसंबीसारखं हार्ड नाही आहे. आणि अशा प्रकारे याला फळं लागतात. याला नॉन सेटिंगची अडचण जास्त नाही आहे, फळं भरपूर लागतात, तुम्हाला लक्षात येतं आहे. गळण खूप कमी होते. त्यानंतर फुटायला तानाचा जास्त अडचण नाही आहे, ताण कमी जरी बसला तरी बाग फुटतो. आणि हे तरी तुम्हाला हे कमी फळ आहे, ह्याच्या पुढचा जो पुढे पुढे आहे तिथे ओव्हरलोड माल लागलेला आहे, तर अशा ठिकाणी आपल्याला साईजला अडचण येऊ शकते ओव्हरलोड माल लागल्यावर. पण ह्या झाडाची ताकद जास्त असल्यामुळे ते बघा तुम्ही आता फळांची साईज आपल्याला ही संत्र्याची साईज भरपूर झाली, पण मोसंबीच्या हिशोबाने ही साईज अजून एक महिना कलर आणि साईज व्हायची. तर अशा प्रकारे जर आपण इथे ज्यांना काही नवीन लागवडी करायची आहे त्यांनी जर याच्यात दोनशे, पाचशे, सातशे असे आपल्या नियोजनाप्रमाणे जर लागवड केली तर प्रयोग करायला अडचण नाही आहे. आणि प्रयोग काय, तुमच्यासमोर इथं उदाहरण तयार आहे, कसा फायदा होतो आहे, फळं कसे लागतात, बांधायची गरज नाही, तो खर्च आपला वाचतो आहे. अशा प्रकारे आपण ह्याच व्हेरायटीची पण लागवड करू शकतो आणि चांगलं उत्पन्न मार्केटमध्ये ऑड सीझनला. आता समजा एक महिन्यामध्ये म्हणजे एक महिन्यामध्ये आपल्याला आंबेबार जो अर्ली आंबेबार आहे तो क्वचित चालू होईल, मोसंबी सुरू राहते थोडी, पण त्यावेळेस याला चाळीस, पन्नास, साठ रुपयाचा बाजार आरामशीर मिळून जातो. सध्या काही बागा हार्वेस्टिंगला आलेल्या आहे तर त्यांना जवळपास सत्तर ऐंशी रुपयाचा बा मार्केट मिळालेलं आहे. आणि ह्या बागेला जसं की आपण म्हटलं आहे की चांगला कलर येण्यासाठी एक महिना वेळ आहे, वीस दिवसात पण हार्वेस्ट होईल, पण एक महिन्यामध्येच्या आत जर हार्वेस्ट केली तर इथे आपल्याला पैसे चांगले होईल, प्रॉफिट चांगलं होईल. आणि खूप जास्त रोग याच्यावर येत नाही, फळ फाटण्याचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, तो सॉल्व केला तर बाकी काही अडचण नाही आहे. आणि बाकी याच्यामध्ये काय अजून जास्त माहिती लागल्यास मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला, बाकी सर्व माहिती मी तुम्हाला देतो. आणि प्लॉट बघायचा असल्यास तो पण तुम्ही नगरला येऊन बघू शकता. धन्यवाद.